की सदर अर्जाबाबत अर्जदार, आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो, यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे. त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे. आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही, आपल्या नावाने ज्याने अर्ज तिकडे कोणी केला हे माहितीच नाही, त्या अर्जदाराने केलाय. आता हा अर्जदार शोधायचा कुठे? तर त्या अर्जदार अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाचे अधिकारी माझ्या घरी आले आणि म्हणाले, तुम्ही अर्ज केला आहे, त्याची पडताळणी करायची आहे. मी अर्ज वाचला तर अर्जदाराचं नाव होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे. माझ्याच नावाने माझ्या मतदार यादीतून नाव वगळण्याचा अर्ज दाखल केला होता, असा धक्कादायक खुलासा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. सत्याचा मोर्चामध्ये भाषण करताना ठाकरेंनी भाजपवर आणि निवडणूक आयोगावर जोरदार हल्ला चढवला. माझं नाव, पक्ष, चिन्ह आणि आता मतसुद्धा चोरायचा प्रयत्न सुरू आहे. यांची भूक कधीच संपत नाही, असं म्हणत त्यांनी भाजपवर निशाणा साधला.
एक दोन दिवसापूर्वी मी बसलो होतो मातोश्रीमध्ये लोकांना भेटत. मला रवीने येऊन सांगितलं की निवडणूक आयोगाची माणसं आलेत. म्हटलं निवडणूक आयोगाची म्हणजे साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आता दिवाळी झाली, दसरा झाला, हे कशाला आले? मग निवडणूक आली असणार. आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय? तेवीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेलेला आहे. आणि कुठून केलाय? ते सक्षम नावाचं ॲप आहे. तर सक्षम नावाच्या ॲपवरनं हा प्रकार कशासाठी कोण करत होतं? मी रितसर तक्रार केली की कोणती कोणी हे केलेलं आहे. याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओ टी पी काढण्याचा प्रयत्न झालाय, हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय. आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय, म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का, हे आता आपल्याला शोधलं पाहिजे. पण सदोष आणि चोरी करून तुम्ही जर का आधीच निकाल ठरवून निवडणुका घेणार असाल तर मग जनतेने ठरवायचे की निवडणुका होऊ द्यायचे की नाही.
तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा उल्लेख अॅनाकोंडा असा करत ठाकरेंनी सडकून टीका केली.
तसं आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाल्या, जागे राहा, नाहीतर अॅनाकोंडा आ जाएगा. या अॅनाकोंडाला आता आपल्याला कोंडावंच लागेल, कारण नाहीतर हे सुधारणार नाहीत.
निवडणूक आयोगाच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित करत ते म्हणाले, शिवसेना आणि चिन्ह प्रकरणाची सुनावणी तीन वर्षांपासून सुरू आहे, पण निकाल लागत नाही. निवडणूक आयुक्त लाचार आहेत, त्यामुळे आम्हाला न्यायालयाकडूनच न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. शेवटी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी, मनसे आणि इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं, मतचोरीचे प्रयत्न रोखा आणि मतदारांनीही जागरूक राहा. लोकशाहीच्या बचावासाठी प्रत्येकानं जागरूक राहणं गरजेचं आहे.
आणि जर साथ देण्याची तुमच्यात धमक असेल तर एकदाच मला दोन्ही हाता हाताच्या मुठी आवळून वरती करून दाखवा. आणि मुद्दामून या तुम्हाला सांगितले, कारण फोटोग्राफरने फोटो घेऊन हा मतचोरांच्या बादशाकडे पाठवून द्या. बघा, ही मूठ महाराष्ट्राने आवळलेली आहे. जर मत चोरी करून तुम्ही निवडणुका घेण्याचा प्रयत्न कराल तर ही मूठ तुमच्या टाळक्यात हाणल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.